नमस्कार, मी अश्विनी. आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला आपण जन्माष्टमीचा सण साजरा करत असतो. यंदाच्या जन्माष्टमीच्या दिवशी अतिशय शुभ योग तयार झाला आहे. तर यंदा ही श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी साजरी होणार आहे आणि जन्माष्टमीचा उपवास कधी केला जाणार आहे, पूजा कशी करावी, पूजेसाठी शुभ वेळ कोणती आहे, कोणता मंत्र म्हणावा, सोबतच या दिवशी कोणते शुभ योग तयार होत आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भगवान श्री हरी विष्णू यांचा आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला झाला होता. त्यामुळे हा जन्माष्टमीचा सण म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्माच्या वेळी योगाची निर्मिती झाली होती, तसाच योग या वर्षी या तिथीला तयार होत आहे. त्यामुळे या वर्षीची ही janmashtami खूप खास आहे. या शुभ योगात उपवास केल्याने भक्तांना त्यांच्या उपवासाचे अधिक पटीनं फळ मिळतं. यावर्षी योगायोग असा आहे की janmashtami अष्टमी तिथी एकाच दिवशी असल्यामुळे सर्व संत तपस म्हणजे सर्व भक्तांना त्याच दिवशी श्रीकृष्णाची भक्ती करता येणार आहे. काही वेळा काय होतं की जन्माष्टमीची तिथी म्हणजे ही अष्टमीची तिथी ही दोन दिवस असते, तर त्यामुळे अनेक जणांना एकाच वेळेत पूजा करता येत नाही. तर यावर्षी ही तिथी एकाच दिवशी आहे, त्यामुळे सर्व संतांना सर्व भक्तांना एकाच वेळी एकाच दिवशी ही पूजा करता येणार आहे. यावर्षी अष्टमी तिथी ही सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री दोन वाजून वीस मिनिटांनी ही अष्टमी तिथी समाप्त होणार आहे. आपण कोणताही सण किंवा व्रत वैकल्य हे उदय तिथीनुसार करत असतो, त्यामुळे जन्माष्टमीचा हा उपवास आपल्याला सव्वीस ऑगस्ट रोजी करायचा आहे. या दिवशीचा आणखी एक योगायोग असा की या दिवशी श्रावण महिन्यातला चौथा श्रावण सोमवार सुद्धा येत आहे, तर हा सुद्धा एक खूप चांगला शुभ योगायोग आहे. आणि त्यासोबतच जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्र हे दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून अडोतीस मिनिटांनी हे रोहिणी नक्षत्र समाप्त होणार आहे. अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला केला जातो, आपण त्याला dahihandi असं म्हणतो. जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही ही पूजा कधी करू शकता, परंतु या दिवशी पूजेसाठी उपासनेसाठी तीन अत्यंत खूप म्हणजे खूप शुभ मुहूर्त तयार झाले आहेत. या शुभ मुहूर्तात पूजा करणं अत्यंत फलदायी आणि खूप शुभ मानलं जातं. तर पूजेसाठी पहिली शुभ वेळ ही सकाळी सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांपासून ते सात वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत ही अमृत चौघडी याची वेळ उत्तम वेळ आहे. तुम्ही या वेळेत पूजा करू शकता. त्यानंतर दुसरा शुभ मुहूर्त हा सायंकाळी तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत लाभ आणि अमृत चौघडी याच्या पूजेची वेळ आहे. त्यानंतर तिसरी शुभ वेळ ही निशित काल शुभ वेळ म्हणून ओळखली जाते. श्रीकृष्ण जन्माची ही वेळ आहे, तर सर्वजण याच वेळेत पूजा करतात.
तर ही निश्चित कालची सर्वोत्तम वेळ ही रात्री बारा वाजून एक मिनिटापासून बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी म्हणजे यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी योगाचा शुभ योगायोग तयार होत आहे. या दिवशी चंद्र हा वृषभ राशीत असणार आहे. जसा भगवान श्रीकृष्णांच्या जन्माच्या वेळी योगायोग होता, वास्तविक त्या दिवशीही चंद्र वृषभ राशीत होता. अष्टमी तिथी मध्यरात्री येते, त्या रात्री जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. त्या दिवशी वृषभ राशीत रोहिणी नक्षत्र आणि चंद्राची उपस्थिती खूप शुभ राहणार आहे. त्याचबरोबर janmashtami सोमवारी किंवा बुधवारी आली तर तो अत्यंत दुर्मिळ योगायोग निर्माण होतो. तो योगायोग खूप खूप शुभ मानला जातो. बुधवारी आणि सोमवारी janmashtami येते तेव्हा जयंती योगाचा शुभ संयोग तयार होत असतो. त्याला जयंती योग असं सुद्धा म्हटलं जातं. वास्तविक भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म बुधवारी झाला होता आणि बरोबर सहा दिवसानंतर म्हणजे सोमवारी भगवान श्रीकृष्णांचा नामकरण सोहळा पार पडला होता. त्यामुळे janmashtami सोमवारी किंवा बुधवारी आली तर खूप अत्यंत शुभ मानलं जातं. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा श्रीकृष्ण janmashtami आनंदाने साजरी करा. आणि जन्माष्टमीच्या दिवशी ज्या वेळेस तुम्ही पूजा कराल त्यावेळेस संपूर्ण पूजा करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा नक्की जप करा. कोणतीही पूजा करताना आपण आपल्या मुखात देवाचं नामस्मरण केलं पाहिजे आणि यंदाची janmashtami उत्साहानं साजरी करा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.